समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
बदलापूर घटनेचा निषेध करण्यासाठी जन आक्रोश आंदोलन आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यासमोर करण्यात आलंय. यावेळी आरोपींचा पुतळा बनून फाशी देण्यात आली आहे. या आंदोलनात पनवेल विधानसभेतील महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, नगरसेवक, शाखाप्रमुख, चिटणीस, अध्यक्ष, पुरुष आणि महिला युवक संघटना तसेच महाविकास आघाडीच्या अंगीकृत संघटना पदाधिकारी आणि महिला आघाडी आदी मान्यवर उपस्थित होते.
हे या महाराष्ट्रातलं सरकार म्हणजे ना कायद्याचा धाक ना जनतेचा चाप या अशाच प्रकारचं झालेलं आहे. आणि जोपर्यंत बदलापूरमध्ये जशी जनता आपल्याला स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःने स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत हे जे सरकार आहे ते झोपेतच सोंग करतंय, ते कधीच उठणार नाही. कारण जो खरंच झोपतो त्याला उठवता येतं, पण जो खरंच झोपेतच सोंग करतो त्याला उठवता नाही येत नाही. आणि ते उठवण्याचं काम माझ्या बदलापूरमधील नागरिकांनी करून दाखवलेलं आहे. आज आपण जर बघितलं तर मला वाटतं उरण आणि आपली बदलापूरची जी घटना आहे, त्याच्यानंतर कलकत्त्याच्या ज्या घटना आहेत त्या घडल्यात, त्यांच्या चिताही अजून थंड झाल्या नाहीत. आणि तसं असताना आज बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांच्या वरती लैंगिक अत्याचार केले जातात. 12 तारखेला झालेल्या लैंगिक अत्याचारावरती काल कुठेतरी दखल घेतली जाते. दखल घेत असताना पण 12 तास सदर घटनेचा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोषारोप पत्र लावण्यासाठी लागतात. म्हणजे याच्यामध्ये कोणाचा किती कशा प्रकारचा दबाव आहे हे दिसून येतं. आज हे सगळं घडत असताना आज सकाळीच एक संभाजीनगरमध्ये बातमी आली, एक 16 वर्षाची मुलगी इयत्ता 10वीमध्ये शिकत असलेली, जिला 96% मार्क पडले होते, एक मेकॅनिकल पोरगा तो सातत्याने तिला त्रास देत होता. त्याच्या जाचाला, त्याच्या घृणास्पद त्रासाला कंटाळून तिने देखील आत्महत्या केलेली आहे. संभाजीनगर देखील तशाच प्रकारे आज पेटलेला आहे. मग अशा अवस्थेत हे झाल्यानंतर देखील त्यांनी गुन्हा नोंदवू नये म्हणून त्याच्या सोबत असलेले जे त्याचे मित्रमंडळी आहेत ते कुठेतरी सत्तेचा गैरवापर करून त्यांच्या घरातल्यांना धमकवण्याचं काम करत होते. तलवारी कोयते विळे घेऊन जाऊन त्या कुटुंबाला धमकावत होते संभाजीनगर मधल्या की खबरदार, जर तुम्ही अशा प्रकारे आमच्या विरुद्ध तक्रार करायला जाल तर तुमचं काही खरं नाही. मग या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये जिथे स्त्रीच्या शिराला हात लावल्यानंतर त्याचे हात कलम केले जायचे, त्याचं शिरच्छेद व्हायचा, मला वाटतं पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना या महाराष्ट्रात जन्म घेऊन अशाच प्रकारचा न्याय माझ्या या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना मिळवून द्यावा लागेल. कसले 1,500 रुपये देता हो तुम्ही, त्या 1,500पेक्षा माझ्या आया बहिणींना संरक्षण द्या. जिथे ती बहीणच सुरक्षित नाही त्या बहिणीसोबत जी भाची, तुमची जी भाची म्हणाल ती भाची देखील सुरक्षित नाही. माझी विनंती असेल या ह्याच्यात की लवकरात लवकर एक कडक कायदा करून अशा प्रकारे असे वागणाऱ्या नराधमांना भर चौकात पब्लिकच्या हस्ते फाशी दिली पाहिजे. फाशी आणि फाशी हा एकमेव सजा अशा नराधमांना आहे. मला वाटतं पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र कुठेतरी संपत चाललाय किंवा हे सरकार संपवू मागतंय. अशा या सरकारचा आम्ही आज पनवेलकर म्हणून जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
सगळ्या HODना त्या ठिकाणी टर्मिनेट करायला हवं होतं आणि स्वतः पोलिसामध्ये या ठिकाणी या प्रकार दाखल करणं गरजेचं होतं. पण कुठेतरी एक मिथ्या विचार हा आहे की आपली बदनामी होईल, शाळेची बदनामी होईल, माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्पष्ट मत आहे. अशा प्रकारचा इन्सिडेंट झाल्यानंतर जो कुणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्या नराधमाला पहिल्यांदा त्याच्यावर ऍक्शन होणं गरजेचं आहे. ज्या मुलींना किंवा ज्या पालकांना हा सारा नरक यातना भोगण्याची वेळ आली त्यांना आपण कसं रिलॅक्सेशन देऊ शकू, कशी मदत करू शकू, हा दृष्टिकोन शाळा व्यवस्थापनानं घेणं गरजेचं आहे. आणि पोलिसांनी दुर्दैवानं त्या ठिकाणी आपण बघतोय की बदलापूर पोलीस स्टेशनच्या सिनियर PI ह्या महिला होत्या आणि एक महिला सिनियर PI असतानाही 12-12 तास जर पालकांना या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यासाठी ताटकळवलं जात असेल, 2-3 दिवस हा गुन्हा दडवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याच्यापेक्षा दुर्दैवी आणखी कुठलीही बाब असू शकत नाही. आमची स्पष्ट मागणी आहे, या नराधमाचा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे, त्याला फाशीची सजा होईल अशा पद्धतीची कलम लावली गेली पाहिजेत आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे. जो चालढकलपणा गुन्हा नोंदवण्यामध्ये झाला तशा पद्धतीचं कामकाज, तशी परिस्थिती या गुन्ह्याच्या न्यायालयीन बाबीमध्ये होऊ नये. आणि खऱ्या अर्थानं ह्या साऱ्याचा आपण जर विचार केला तर काल अकोल्यामध्ये प्रकार उघडकीला आलेला आहे, लातूरमध्ये आलेला आहे, नाशिकला आलेला आहे. सारं का होतं तर कुठेतरी गुन्हेगारांना या ठिकाणी कव्हर दिलं जातंय, संरक्षण दिलं जातंय, अशा पद्धतीची भावना या गुन्हेगारांमध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्याच्यातून हे प्रकार वाढीला लागलेले आहेत. एका बाजूला राज्यामधल्या कोट्यावधी बहिणींना माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयाचं वाटप करण्याचा जल्लोष चालू असताना दुसऱ्या बाजूला मात्र आपल्या ह्या बहिणी, त्यांच्या मुली सुरक्षित राहतील याच्या बाबतीत काळजी सरकार घेत नाहीये, दुर्दैवी आहे. या घडल्या प्रकाराचा महाविकास आघाडीच्या वतीनं, समस्त पनवेलकरांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या नराधमाला फाशीची शिक्षा होण्याच्या दृष्टीनं शासनानं निदान जे काही शासनाची हलगर्जी झाली, पोलिसांनी हा प्रकार दडवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर शासनाची प्रतिमा सुधारायची असेल तर ह्या नराधमांना फाशी होण्याच्या दिशेनं न्यायालयीन प्रक्रिया तातडीनं राबवली पाहिजे, गंभीरपणे राबवली पाहिजे आणि तातडीनं त्याचा निर्णयही महाराष्ट्र शासनानं मिळवून घेतला पाहिजे, त्याच्यावर अंमल केला पाहिजे. तरच आपल्याला कायद्याची बूज आहे, बहिणींच्या आणि आपल्या भाच्यांची बूज आहे असं आपण म्हणू शकू. त्या दृष्टीनं कामकाज झालं पाहिजे ही आमची मागणी.